सत्तेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट अव्वल स्थानी राहील, यासाठी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी. तसंच दहा जून रोजी पुणे येथील बालेवाडी इथं राष्ट्रवादीच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं, अशा सूचना राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांना दिल्या. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांची किसन जाधव यांनी भेट घेऊन मेळाव्याला सोलापुरातून हजारो कार्यकर्ते येणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी आमदार चेतन तुपे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, महादेव राठोड, आनंद गाडेकर आदींची उपस्थिती होती.